14 ऑगस्ट रोजी महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातर्फे तसेच वरणगाव पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त अभिमानाने आज जी घर घर तिरंगा रॅलीचे आयोजन केलेले आहेत, यात वरणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भरत यशवंत चौधरी साहेब तसेच त्यांचा संपूर्ण स्टाफ तसेच महात्मा गांधी विद्यालयाच्या प्राचार्य सौ विके चव्हाण मॅडम तसेच आमचे पर्यवेक्षक राठोड सर तसेच आमचा शिक्षक वर्ग नेमाडे sir, YR Patil sir, Halde sir असे असंख्य शिक्षक तसेच आमच्या लांडे madam, Tadvi madam, Dhangar madam, Manali Patil madam, Bade madam, Bhangale madam असे सर्व शिक्षक वर्ग इथे उपस्थित असून घर घर तिरंगा रॅलीचे आयोजन महात्मा गांधी विद्यालयातर्फे आयोजित केलेले आहे. आज या रॅलीचं उद्घाटन आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच पोलीस उपनिरीक्षक श्री भरत यशवंत चौधरी साहेब यांच्या हस्ते होत असून तिरंगा सर्कल रॅलीला एक प्रदक्षिणा घालून जो सरकारने जो नियम काढलेला आहे की बुवा हर घर तिरंगा हा जो नारा दिलेला आहे, या नाऱ्याचं सगळं सर्वेक्षण किंवा जो दिलेला संदेश आहे तो घरापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आमच्या महात्मा गांधी विद्यालयाचे सर्व विद्यार्थीगण हा संदेश पोहोचवण्याचं काम करत आहे. एवढं बोलून मी माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हर घर तिरंगा या अभियानांतर्गत जळगाव पोलीस दलातर्फे वरणगाव पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आम्ही वरणगाव शहरामध्ये एक जनजागृती करण्यासाठी रॅली काढत आहोत आणि आमच्या विनंतीला योग्य मान देऊन आपले महात्मा गांधी शाळेतील प्रिन्सिपल तसेच शिक्षक बंधू आणि भगिनी यांनी संपूर्णपणे खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. तसेच विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण आहे. तर आज हर घर तिरंगा या अभियानातून वरणगाव पोलीस स्टेशनतर्फे आम्ही ही रॅली काढत आहोत आणि जनजागृती करत आहोत. आपण सर्वांनी आम्हाला इतका मोठा प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. हर घर तिरंगा या अभियानामध्ये मी सर्व वरणगाव शहरातील वासियांना मी आवाहन करतो की या अभियानामध्ये सहभागी व्हावं.